वैभववाडी फोंडा मार्गावर खांबाळे अधिष्ठी देवी मंदिर इथं रिक्षा झाडावर आदळून भीषण अपघात झाला. या अपघातात 6 जण जखमी झाले आहेत. वैभववाडी इथून फोंड्याच्या दिशेनं जाणारी भरधाव रिक्षा खांबाळे इथं आली असता झाडावर जोरदार आदळल्यानं रिक्षातले 6 जण जखमी झाले असून रिक्षाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. जखमींमध्ये एका 5 वर्षाच्या बालकाचा सुद्धा समावेश आहे. 6 जणांपैकी 4 जणांची प्रकृती गंभीर असल्यानं त्या सर्वांना कणकवली आणि ओरोस इथं हलवण्यात आलं आहे. ही रिक्षा आणि प्रवासी सोनाळी गावातली असल्याचं समजतं. सोनाळी गावातील रिक्षाचालक सुशांत सिद्धार्थ भोसले वय 26 हा आपल्या ताब्यातली रिक्षा घेऊन आपल्या घरातलीच बहिणी आणि नातेवाईकांना घेऊन फोंडा इथं जात होता. रिक्षा खांबाळे अधिष्ठी मंदिर नजीकच्या वळणावर आली असता गाडी भरधाव वेगात असल्यामुळे सुशांत याला आवरता आली नाही आणि रिक्षा एका झाडावर आदळून पुढच्या दुसऱ्या झाडाला जाऊन जोरदार आदळली. अपघात एवढा भीषण होता की रिक्षाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, तर रिक्षातल्या वस्तूसुद्धा अस्ताव्यस्त पडल्या होत्या. रिक्षाची अवस्था पाहता जखमी सर्वजण सुदैवाने बचावले. जखमी सर्वजण आतमध्येच अडकले होते. रिक्षाच्या मागून येत असलेल्या खांबाळे गावातील गणेश पवार आणि दीपक पवार यांनी त्यांना रिक्षातून बाहेर काढत उपचारासाठी वैभववाडी इथं घेऊन आले. सोजबी सिद्धार्थ भोसले वय 29 यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे, तर सुजल सिद्धार्थ भोसले वय 32 यांच्या हाताला आणि पायाला गंभीर दुखापत झाली आहे. स्नेहांश सुशांत भोसले वय 5 याच्यासुद्धा डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं या सर्वांना पुढील उपचारासाठी कणकवली येथील खाजगी रुग्णालयात दाखल केलं आहे, तर काही जखमींना ओरोस इथं हलवण्यात आलं आहे. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.